मी देवेंद्रजी, नितीन गडकरी या नागपूरवरून येतो. खरं तर मी तुम्हाला दाव्याने सांगतो, मनोज घोरपडेजींनी ज्या पद्धतीने काम सुरू केलं आहे, आज मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीवर खालीवर खालीवर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर जाऊन आपल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या सर्व योजना आपल्या विधानसभेत आल्या पाहिजे, विधिमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या भागाचे प्रश्न मांडले गेले पाहिजे, याकरता जी धडपड मनोज घोरपडेंनी सुरू केली आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जेव्हा वर्षभरानंतर महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट आमदाराचं सर्वेक्षण होईल, त्या सर्वेक्षणामध्ये मनोज घोरपडे असल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास त्या ठिकाणी मला आहे. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्ही जे मताचं कर्ज आम्हाला दिलं आहे, मताचं दान देऊन पळून खूप लोक गेलेत, पण भारतीय जनता पार्टीने मताचं कर्ज घेतलेलं आहे. मताचं दान देऊन पळून जाणारे आम्ही लोक नाही आहोत. मताचं कर्ज म्हणून आम्ही स्वीकारलेलं आहे. आणि मनोज घोरपडे पुढचे 5 वर्ष केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपल्या मताचं कर्ज जे आमच्यावर आहे ते आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. त्याकरता मनोज घोरपडेच्या मागं संपूर्ण महाराष्ट्र सरकार, मोदींचं सरकार हे पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि त्यामुळे त्यांना प्रचंड पाठबळ या महाराष्ट्र सरकारचं आहे. आमच्या चित्रलेखाताई माने या खऱ्या अर्थाने या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी काम केलं. रहिमतपूर सारख्या गावामध्ये त्यांनी त्या ठिकाणी या शहरामध्ये या पंचक्रोशीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं आहे, मी सुद्धा आपल्याला वचन देतो चित्रलेखाताई, मंत्रालयामध्ये तुम्ही जो जो कागद आणाल, जी जी बाब सरकार समोर तुम्ही आणाल, जी जी बाब सरकारच्या निदर्शनात आणाल, माझ्या निदर्शनात, मुख्यमंत्री महोदयाच्या निदर्शनामध्ये आणाल, तुम्ही मंत्रालयातून कधीही परत जाणार नाही. या सरकारमधून तुम्ही कधीही परत जाणार नाही. तुम्ही आणलेला.